पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी अर्थात महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी दणदणीत विजय मिळवला असून विजयानंतर त्यांनी पद्मशाली समाजाचे कुलदैवत महर्षी मार्कंडेय मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी त्यांचा पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संतोष सोमा, शशिकांत केंची, मेघना तेमूल, नागेश सरगम, श्रीनिवास कर्ली यांची उपस्थिती होती. दरम्यान या प्रसंगी सुरेश फलमारी यांनी देवेंद्र कोठे यांचा मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेल पाठवल्याचं सांगितलं.
जय मार्कंडेया. होणाऱ्या मंत्रिमंडळात आपल्या दादांची निवड व्हावी हीच श्री मार्कंडेय मी प्रार्थना करतो. आजच मी फडणवीस साहेबांना ईमेल केलेले पद्मशाली ज्ञातीतर्फे, तर दादांना मंत्रिपद मिळो ही श्री मार्कंडेय चरणी आणि भवानी मातेच्या चरणी.